ए आ दे रे ना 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 आ.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
त्याबद्दल मी प्रथमतः या सर्व नेते मंडळीचा आभार मानतो की नानाच्या कार्यक्रमाला आपण भरभरून साथ देतो, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. काही नसताना सुद्धा काही ना काहीतरी धडपड करून किसन हानवते हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर करतो आणि त्याला मेंबर डिकोळेचे बी सहकार्य असतं, सर्वांचंच सहकार्य असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत त्यांना आता ला ह्याने सांगितलं, माझ्या सरांनी सांगितलं की त्यांनी कुठले कुठले कार्यक्रम केले, काय काय केले, अपंगाला पायसुद्धा दिले, काय सायकली वाटल्या, छत्र्या वाटल्या, ज्या ज्या गोष्टी त्याला गोरगरिबाला त्यांना ज्या समाजाला त्याची गरज आहे ती वाटण्याचा त्यांना आतापर्यंत त्यांच्या कार्यक्रमात दाखवून दिलेला आहे आणि प्रयत्न केलेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या या प्रशालेत शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप. किसन नाना एक वेगळं रसायन आपल्या कुर्डूवाडी काय कधी करेल वेगळं सामाजिक कार्य, याचा आदर्श घेण्यासारखं आपल्या तरुण पिढीला एक आदर्श म्हणून आहे. आणि जिथं जिथं असेल पक्षभेद विसरून आम्ही सर्वजण आपण एकमेकाच्या पाठीशी आहोतच, पण या निमित्ताने सांगतो जे जे सामाजिक काम क आपण पुढं चालू ठेवताय करताय तिथं आमचाही खारीचा तुमच्यासोबत वाटा असेल एवढं मनात सर्वांनी विश्वास बाळगा. आणि आजच्या या कार्यक्रमाला नानांनी जो आम्हाला बोलवून सत्कार केला, सत्कार सन्मान केला, नाना खरंच तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे पैसे आणतो कुठून, तुला देतेत कोण, हे आम्हाला आता संजू मला मेंबर सहकार्य करते, खरंच वर्गणी सुद्धा मागत नाही आपल्याला, म्हणजे कुठून उपलब्ध करतो. आणि विद्यार्थ्यांची म्हणा, गोरगरिबांची म्हणा, समाजातल्या तळागाळातल्या लोकांची सेवा करण्याचा जो प्रयत्न करतोय तो खरंच कौतुकास्पद आहे. आणि आज या जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन आज शिक्षक दिन आहे, शिक्षक दिनाच्या सुद्धा आपल्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वजण सामाजिक कार्यातही आपण सर्वजण अव्वल असतो. अशाच पद्धतीने आपल्या कुर्डूवाडीकरांचा एक आदर्श अखंड सोलापूर जिल्ह्यात आपण निर्माण करूया. आणि किसननाना हनवते बद्दल सांगायचं म्हणलं तर आज खरंच नानांकडे पाहून असं वाटतं की सामाजिक कार्याचं पिसाटलेला माणूस सामाजिक कार्यासाठी बेभान होऊन आज कुर्डूवाडी शहरामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याला स्वरूप आलेलं आहे. त्याला सर्वस्व किसननाना हनवते यांना हे श्रेय जातं.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.